शॉपिंगसाठी फेमस असलेल्या डीमार्टमध्ये आता नव्या पद्धतीच्या चोरीचे प्रकार समोर येत आहेत. काही ग्राहक खरेदीसाठी न येता चोरी करण्यासाठी स्टोअरमध्ये येतात. डीमार्टच्या वेगवेगळ्या फ्लोअरवरती ठेवलेली महागडी चॉकलेट, स्नॅक्स, परफ्यूम आणि छोटे इलेक्ट्रॉनिक आयटम्स चोरी करतायत. कपडे ट्राय करण्याच्या बहाण्याने ट्रायल रूममध्ये जाऊन काही जण महागडे चॉकलेट्स खातायत. ट्रायल रूममध्ये सीसीटीव्ही नसल्याने हे प्रकार उघडकीस येत नाही. याशिवाय काही ग्राहक कपडे तपासण्याच्या नावाखाली लहान वस्तू अंडरगार्मेंट्समध्ये लपवतात आणि सहजपणे स्टोअर बाहेर जातात. अगदी काही पालक तर आपल्या मुलांनी स्टोअरमधली चॉकलेट खाल्ले तरी गप्प राहतात आणि बिल सुद्धा भरत नाही. रिटेल एक्सपर्टच्या मते प्रत्येकी डीमार्ट स्टोअरला दररोज पाच ते दहा हजार रुपयांचा फटका अशा छोट्या चोरींमुळे बसतो. जरी स्टोअरमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे आणि सिक्युरिटी स्टाफ असला तरी गर्दीच्या वेळेत सर्वांवरती लक्ष ठेवणं अवघड आहे. डीमार्ट व्यवस्थापनानं या समस्येवरती उपाय म्हणून महागड्या वस्तू लॉक असलेल्या शेल्फमध्ये ठेवणं, जास्त सीसीटीव्ही लावणं, स्टाफ वाढवणं तसेच बॅग टॅग सिस्टीम सुरू करणं अशा उपाययोजना सुरू केल्या आहेत. बिलिंग काउंटरवरती बॅग उघडता येतील, त्यामुळे चोरी कमी झाली आहे. मात्र अंडरगार्मेंट्समध्ये वस्तू लपवणं किंवा स्टोअरमध्येच खाऊन टाकणं या प्रकरणावरती नियंत्रण मिळवणं अजूनही अवघड जात आहे. एक्सपर्ट्सच्या मते ग्राहकांमध्ये जागरूकता निर्माण करणं आणि कायदेशीर कारवाईची माहिती देणं हा देखील चोरी कमी करण्याचा एक उपाय ठरू शकतो. आधुनिक तंत्रज्ञान जसं की R F I D tag आणि स्मार्ट सेन्सर वापरल्यास नुकसान आणखीन कमी होऊ शकतं.